आज आहे श्रावणाचा चोवीसवा दिवस. आता जस्ट नाश्ता वगैरे केला आहे, पण आता भाजी करायला नाही आमचे याशी राजमा, माझी फेवरेट भाजी आहे. आता भाजी झाली आहे. आता दुपार झाली का मस्तपैकी जेवीन काय मस्तपैकी. आजकडं प्लॅन तर जावंसं मिळालं नाही, बघू कडं जावंसं येईल तर आयुष काय ते बघू. मस्त भाजी केली आमची मम्मीची राजमाशी, मस्त राजमाशी भाजी केली. मम्मीची पण वाटा ही चिकन होतं, चिकनची केली. पप्पा आज कुठं बाहेर गेले, सो आज मम्मीची वाटा फक्त. आणि माझ्या वाटा ना गोबलीची वाटा शाकाहारी भाजी. आता लोणचं मस्त ना फरसाण ना भाजी एक नंबर. मी जेवण गेले, लोणचं केली आहे, फरसाण भाजी भात. आणि आज आमची मम्मीतून ब्लॉग नाही माया बघा नाही बड्डेचा ब्लॉग. तुम्ही चाललो पाण्याला, पाणी खपलं आमची, पाणी आणतात बरोबर मस्त पैकी. बाटला आणला मी, त्याला आता उतर इथे घेऊन जाणार. मम्मी आहे बाटला येतं का? बाटला घेऊन जा. तुला हा काय तुकवर मी कानूवर आता मान्ना बाटला जाणार लागलो. तर आता मी चाललो आयुष्यात येईन बघू आता आयुष काय म्हणते. तर आयुष्य करा काहीतरी order दे भाजीची वाटते, बघू जरा काय चाललंय त्याची करा. पटकन जाते त्याला मामाशी करा बोलते, मग आता येऊन जाते मामाशी करा. आज गेलो नाही आकाश. अरे वाघ ना burjkhalifa एक तरी काय
यहाँ का व्हिडिओ करते का?
व्हिडिओ करते बघ.
निघते.
burjkhalifa निघते काय निघते
हम्म. एक एक
मी यार का बुर्ज अरे मग कोण सोडून पडली काय burjkhalifa दिया
तुला करतो रे कहा कहा कोण घेऊन पडलं?
पण burjkhalifa सिल्वर आहे, यो सोन्याचा झालाय. ठीक आहे चल नाव ये. आता मान्य माहिती पडे आता राज सोडून घेऊ पडू शकते. हॅलो लसूण ओपलेलं आम्ही आवरा लसूण ओपलेलं आम्ही. मावशी आलो होतं, मावशीची order आली ना का? कणशी order आली का?
भाजी.
कणशी भाजीशी, चिकनची भाजीशी. काय शपथ मग आम्हाला काय पार्टी भेटेल का?
बियर कोण
लसूण उकलून दिलं.
श्रावणा बियर काय
अरे देवा, चाराने लसूण बारा मसाला घाले.
हां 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 चारांना बाराना आठानो सांग. हॅलो कहा कांदा कापायचा सर मस्तपैकी साफ कर.
पाहायला वाटत नाही तिथे पालशा करते का काला कांदा हाताला लागला.
आफ्टर पिलिंग दिस इज गोरा कांदा.
The science of finding this mean वाटण करून मध्ये मिरची आठ सहा मिरच्या.
खोबरा. आठ सहा मिरच्या, मिरच्या आणि तीन असे तुकडे केले सहा.
हा, चार मिरच्या त्या, पाच मिरच्या, पाच.
पाच मिरच्या बापा बापा, हा ती ती व्हिडिओ आहे बघ, फार पण टाकली.
आता वाटते मकाची वाट. शी.
कांदा साफ करता का मस्करी करताय? मेरा ट्रान्सफॉर्मेशन.
नाही.
तुम्ही मग जास्त पिलता ना
हा.
दोन कांदे दोन ठेवले शंभर टक्के.
हा. तेव्हा कैसा लगा मेरा मैं
टेन्शन नका मेरा मजा.
गोविंदा रे गोपाला ये.
एक करा सांग अशी सफेद सफेद करा, हे करा, याची करा.
याला द्या काय?
दे दे दे. आत का नको, मी पहिले मग आजवर. चला वाटण झालेलं आहे.
त्याला बिर्याणी मिळत आमचे वरती ओल नाही मिळत भांडीला.
काय कला ग
काही कशी ओल आते ते मग फरफर फरफर करते.
आठ ओल कला नाही तो कला ते हा मधून गॅस रिलीज होते, तो निघाला ते ऐसन.
मला नाही.
This is a कांदा is okay.
ए भांड्याला नाही मिळत.
अक्खा रेलेला है इधर, ये देखिए देखिए,
जरा कापून टाकतो, सांगितलं कापून टाका पाहिजे नीट.
इसको हम हाथ से छोलेंगे अब. हमारा हाथ स्वच्छ है, हमने धोआ था, फिर भी काला लग रहा है. देखिए
ये बॉडी है, ये बॉडी <laughs> सही होतं ना, ये बॉडी <laughs> नका.
ये बॉय आणि मला तरी वाटते हात माखलेला आहे. अजून माखलेला माखलेला बसतोय.
वापरलं नाही तू. हा बंद कर, चालू कर. हा चालू कर. उलट फिरी का जरा. अरे मिक्सर झालं तरी मम्मीचा आवाज येते, काय आहे आवाज तर एक नंबर वाटत.
इधर आहे अख्खा अख्खा कांदा आहे.
टाका तो येतो होईल. अरे भाजी होईल तो सॉफ्ट अख्खा वितलून जाईल
बघ, This is a
तुझं एकदा फिरव.
आणि होईल तो झाला.
झाला
आम्ही चाललो जेटीवर. आमच्यासोबत एक कुत्रा आहे बघ, का नाव असं एंजल.
एंजल.
एंजल आहे आमच्यासोबत. एंजल बघ फेमस करते. आता जेटीवर सगळी जमले पोरं. आता वैभवची गाडी आलो मी. वैभव बघ अट अरे केस बीस बाहेर निघतो आता तन्मय आहे का? आम्ही चाललो जेटीवर. आता आता काम चालू आहे, जेसीबी बीसीबी शेताला आहे. आम्ही शेती काय देवाला ते. त्यात अँजल आलेली आहे. अरे काय रपलं रे ते. हा अँजल जाम फिरवायला लागले. अगड चालली आहे इथं. अरे मगारी का फिरू मी आहे एखाद चांगला व्हिडिओ व्हिडिओ भेटून दे.
दिला वैभव.
अरे हाय बघ करू किती काय करणार ये हे काय करते पाय वरती करून. अरे सही सही रस्त्याने खोदू शकतो तू. तुझं पायावर तुला कसं करा.
अरे ते बोहालता ना नंग ते आलत नाही ती.
कांजीवा आलेला आहे मंचुरियन्स घेऊन. बरोबर आणलं सर कटलेस कुठे हान
काय नाही मिळलं भाई.
ताथ आशपत बाबू तर बघला अगोदर बाबू कर तुला नाही घे कटलेस ये ते दाखव, मेन सामान दाखव तुला नाही घे.
व्हिडिओ करू करू
मंचुरियन आणलेले आहेत. कडा येतो का? आता आम्ही मंचुरियन आणले मस्तपैकी. आता आम्ही खातो. आज आदू तरी कोणी मिळत करा.
चला रे.
आमचा मेन माणूस आलेला आहे.
काय चाललो मी
कडचा चालला सांगता हाव मी मांग का वर आम्ही पण आता
आलो ना मग थोडं आलो.
आता पाऊस आला आहे. हे बघ आता जाम धरून पाऊस येणार आहे. आम्ही नक्की आम्ही नक्की निघलो घरात आम्हाला, कारण की फुकटचं बीच असं कोण हे बघ आले मगारी काही तुम्हाला हायलाइट केले. हा हा करते करते ना. आ करते. <laughs> नाही कट करीन तुला घाबरू नको. तर होय दाखव. तर पाऊस आलता म्हणून आम्ही आता आलतो.
एसी बीसी लिहिला आहे. बाबू इलेक्ट्रिशियन फायदा मेऱ्या इलेक्ट्रिशियनचा फायदा.
तर ही सगळी मला पिसालतं आणि शूट करते म्हणून. इलेक्ट्रिशियनचा फायदा वेऱ्या
बघा आता पेटन पेटन बघ, आता पेटन बघ.
उर उर नको
शिकला काय मारा तयार हो.
पेटव
हा पेटले.
दांडा दांडा कर.
वा वा वा.
वा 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 वा. <laughs> आता लाईट लाईट नाही काय पाऊस आलता म्हणून आम्ही आता आलो. मस्त फर्निचरचं पण काम सुरू आहे बाबूशे. हे बघ बाबूतून खर्च केला आहे घरान. अरे वा आई हा काय
टेबल पण आहे, बसू शकतो असं पण बसायला टॅक्टिक तिकीट तिकीट इकडे.
सामानाने दाखवा नाही काय रांदे दाखव
दोन हजार रुपये एक मिनिट.
हो का?
कणशाही
लेट आहे बाई.
आहे
कितीला हे?
बाबूला हाय लगीन करायचं,
दोन हजार रुपये एक.
अरे काय साडे साडेतीनशे पडत नाही.
बाबूला हाय लगीन करायचं, त्याहून घर सजवला नाही.
हा हा बाबूचं नक्कीच आहे नोकर.
हा दे.
मग घर सजवलं नाही रे त्यावर.
वेळा बाबू अंगू नको त्याला, मोठा आहे प्लेन तो. कोणी बाबली पण इकडे आहे.
पनीर भात.
माय पण.
हा मुगली खाणार ते. हम्म मस्त आहे, जरा मीठ जास्त आहे. हे. <laughs> पलवाचा एकमेव मार्ग आहे मला माझ्यापासून लांब राहा, माझा संरक्षक.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो subscribe करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। बाय.